आणि यानंतर महेंद्रजी निकाळजे RPIच्या वतीनं आपले विचार मांडतील अवघ्या 2 मिनिटात.
लोकशाहीची प्रेरणा संघनायक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, विश्ववंदनीय बौद्ध भिक्खू संघ, धम्मप्रसारक सम्राट अशोक, रिपब्लिकन राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधानिक आदर्शांना त्रिवार वंदन. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या आदेशानं या ठिकाणी आमच्या म्हणजे माझी लाडकी बहीण आदरणीय आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज जी या ठिकाणी जी प्रचार सभा संपन्न होत आहे, या प्रचार सभेमध्ये रिपब्लिकन पार्टीची भूमिका मांडण्याच्यासाठी मी या ठिकाणी आपल्याकडे आलेलो आहे. मित्र हो, 2014 मध्ये केंद्रामध्ये सत्तांतर झालं आणि त्या अगोदर जे काही केंद्र म्हणजे इंडिया आघाडी असेल, मागची UPA असेल, यांच्या माध्यमातून देशामध्ये जो काही म्हणजे त्यांचं काम करण्याची जी पद्धत होती, या पद्धतीमध्ये या सत्तांतराच्या नंतर बदल झाला. आजच्या तारखेला असे म्हणजे अतिशय विशाल स्वरूपामध्ये विकासाची गंगा संपूर्ण देशभर वाहत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून हा विकास मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. या विकासाची चर्चा झाली पाहिजे, विकासाच्या सोबत बंधुभावाची चर्चा झाली पाहिजे. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील, या सर्व बांधवांच्या हिताच्या वेगवेगळ्या योजना केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून येत असताना विकासाची चर्चा न करता मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं यांनी जातीचा गोंधळ घातला. दोन जातींनी एकत्र यायचं आणि निवडणुकीचं अपहरण करायचं. या निमित्तानं सुद्धा आजच्या या विधानसभेच्या या निवडणुकीवर सुद्धा याच तंत्रानं त्यांना हल्ला करण्याची इच्छा आहे. मित्र हो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, भारतीय संविधानाच्या संविधान बदलणार आहेत अशा स्वरूपाची जी काही म्हणजे त्यांनी अफवा पसरवली, या अफवेच्या संदर्भात अतिशय कमी वेळेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कारण या देशाचं जे संविधान आहे, हे संविधान संसदीय लोकशाही ही सर्वोत्तम जनकल्याणकारी प्रणाली आहे, म्हणून आम्ही ती प्रणाली स्वीकारलेली आहे आणि या प्रणालीच्या आधारे हा भारत देश चालत आहे. परंतु संविधान विरोधी वर्तन करणारे लोक या ठिकाणी संविधान हातामध्ये घेऊन एक वेगळं वातावरण निर्माण करत आहेत. या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्यामुळं भारतीय संविधानाच्या बदलाच्या बद्दल काय बदल होणार आहे आम्हाला कळत नाही. यांच्याकडे मुद्दे नसलेले हे लोक आहेत. आज आमच्याकडं आदरणीय नमिताताई मुंदडा यांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये केज विधानसभा मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे. विकासाचे मुद्दे आम्हाला घेऊन जायचे आहेत, बंधुभावाचे मुद्दे घेऊन जायचे आहेत, कायदा आणि सुव्यवस्थेचे मुद्दे घेऊन जायचे आहेत. हे घेऊन जाण्याच्यासाठी हे आजच्या प्रचार सभेच्यासाठी आमच्या बांधवांनी जे काही सहकार्य करत आहेत, मेहनत घेत आहेत आणि जे वादळ निर्माण केलेलं आहे, परत नमिताताई मुंदडा प्रचंड मताने निवडून येणार आहेत. रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात कामाला लागलेले आहेत. डॉक्टर रामदासजी आठवले यांनी सांगितलेलं आहे की महायुतीचं सरकार परत आलं पाहिजे. यासाठी गाव पातळीवर तुम्ही संपर्क करा. आम्ही हे संपर्क अभियान गतिमान केलेलं आहे. आजच्या या सभेच्या निमित्तानं कमीत कमी शब्दामध्ये मांडत असताना आमच्याकडं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, परंतु आज कमीत कमी शब्दामध्ये मांडत असताना मी सांगतो की नमिताताई मुंदडा यांचं कमळाचं चिन्ह जे आहे यावरचं बटन दाबून या ठिकाणी आपण त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. सप्रेम जय भीम.